नमस्कार मित्रांनो, सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आता आधार सीडिंग असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमचं बँक खातं आधार लिंक असणे आवश्यक आहे. कारण की आता योजनांचा लाभ आता DBTच्या सहाय्याने डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. आधार सीडिंग असलेलं जे काही बँक अकाउंट असेल त्याच्यामध्ये लाभ हा ट्रान्सफर केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार सीडिंग घरबसल्या कसं करायचं त्याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ लगेच आता आपण सुरू करूयात. आधार सीडिंग करण्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझर किंवा कोणत्याही ब्राउझर मोबाईलमध्ये तुमचे जे ब्राउझर असेल ते लॅपटॉप किंवा मोबाईलमध्ये ओपन करा आणि त्याच्यावरती आपल्याला टाईप करायचं आहे NPCI. NPCI असं आपल्याला सर्च करायचं आहे. तर NPCI असं टाईप करून तुम्ही सर्च करा. तर NPCI असं सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली साईट येईल त्याच्यावरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे. NPCI असं आपल्याला सर्च करायचं आहे. मी NN केलेलं होतं, तर NPCI असं सर्च करायचं आहे. जी पहिली साईट येते आपल्यासमोर, तसं मी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला खूप सारे ऑप्शन दिसत आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सेकंड ऑप्शन बघा, कंझ्युमर दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती पुन्हा आपल्याला ऑप्शन दिसतील. त्यानंतर आपल्याला शेवटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, भारत आधार सीडिंग अनेबलर बेस, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण थोडंसं वेट करायचं, साईट ओपन व्हायला वेळ लागू शकतो, थोडंसं आपण वेट करायचं आहे. नंतर इथं साईट ओपन झालेली आहे. आता इथं तुम्ही बघा होम, त्याच्यानंतर खालती आपल्याला आधार सीडिंग, डी सीडिंग आणि इथं बाकीचे ऑप्शनसुद्धा दिसत आहेत. तर आपल्याला आधार सीडिंग करायचं आहे, मग आधार सीडिंग डी सीडिंग ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला एंटर your आधार, तर इथं आपल्याला आधार नंबर एंटर करायचा आहे. पहिला जो ऑप्शन आहे तिथं आपल्याला आपला जो 12 अंकी आधार नंबर आहे तो इथं एंटर करायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार, त्याच्यामध्ये आपल्याला सीडिंग करायचं की डी सीडिंग. जर तुम्हाला डी सीडिंग करायचं असेल, म्हणजे तुम्हाला आधार अकाउंट लिंक असेल तर ते तुम्हाला काढून टाकायचं असेल तर तुम्ही डी सीडिंग ऑप्शन सिलेक्ट करा. पण आपल्याला इथं सीडिंग करायचं आहे, मग सीडिंगवरती आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर खालती सिलेक्ट your bank, त्याच्यामध्ये आपल्याला खालती बँक सिलेक्ट करायचे. ज्या बँकेसोबत तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे ती बँक तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. जसं मी इथं बँक ऑफ महाराष्ट्रासोबत मला आधार सीडिंग करायचं आहे, मग बँक ऑफ महाराष्ट्र मी इथं सिलेक्ट करतो. तुम्हाला ज्या बँकेसोबत तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे ती बँक इथे तुम्ही सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर साईडला आपल्याला सीडिंग टाईप आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर तुमचं खातं कोणत्याही बँकेसोबत लिंक नसेल, फ्रेश सीडिंग असेल तर पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. दुसरा ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जर तुमचं एकाच बँकेमध्ये दोन खाते असतील आणि दुसऱ्या खात्याला लिंक असेल, आता तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही दुसरा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आणि तिसरा ऑप्शन आहे movement from one bank to other bank, म्हणजे एका बँकेत तुमचं खातं असेल तर आता तुम्हाला दुसऱ्या बँकेच्या खात्यासोबत लिंक करायचं आहे, तर तुम्हाला तिसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर खालती आपल्याला अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. जो तुमचा अकाउंट नंबर आहे तो खालती तुम्हाला एंटर करायचा आहे. जो पण तुमचा अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर एंटर करा. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर, तिथं पुन्हा आपल्याला एकदा तुमचा जो बँकेचा अकाउंट नंबर असेल तो सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे ज्या बँकेसोबत तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. तुमचा जो काही अकाउंट नंबर असेल तो एंटर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालती इथं बॉक्स आहे, त्याच्यामध्ये टिकमार्क करायचे आहे. आपले परमिशन आपल्याला आपण द्यायची आहे. जे काही टर्म्स अँड कंडिशन असेल ते आपल्याला ॲक्सेप्ट करायचे आहेत.
आणि खालती आपल्याला कॅप्चा जो आहे तो एंटर करायचा आहे. तर आपण कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर आपल्याला खालती सबमिट आणि रिसेट ऑप्शन दिसेल. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. काय रिसेट करायचं असेल तर रिसेटवरती क्लिक करा. त्यानंतर जे काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते आपण ॲग्री अँड ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे, वाचून घ्यायचे आणि ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो तुमचा आधार कार्डसोबत मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती 6 अंकी OTP येईल, तो आपल्याला इथे एंटर करावा लागेल कन्फर्म करण्यासाठी. तर आपण इथं तुमच्या मोबाईल नंबरवर जो OTP आलेला आहे तो इथे एंटर करा. तर जो काही तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती OTP येईल तो इथे एंटर करून कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला दाखवतं आहे की सध्या तुमचं आधार सीडिंग हे महाराष्ट्र ग्रामीण बँकेसोबत आहे. तुम्हाला आता पुढं बँक ऑफ महाराष्ट्रासोबत आधार सीडिंग करायचं आहे. तर इथं आपल्याला आधार सीडिंग करायचं आहे. तर आपण कन्फर्मवरती क्लिक करणार की कन्फर्म आम्हाला आहे सध्या माझं हे या ग्रामीण बँकेसोबत लिंक आहे, तर मला आता महाराष्ट्र बँकेसोबत लिंक करायचं आहे. मग आपण कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती आपण क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेस चालू होईल. प्रोसेस पूर्ण होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे, कारण की प्रोसेस व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. मग आपण थोडंसं वेट करायचं, जोपर्यंत प्रोसेस कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपण इथं वेट करायचं आहे. रिफ्रेश करायचं नाही, आपण वेट करायचं आहे, वाट बघायची आहे जोपर्यंत प्रोसेस जी आहे ती पूर्ण होत नाही. तर रिफ्रेश मारू नका, रिफ्रेश जर कराल तुम्ही तर प्रोसेस जी आहे ती कॅन्सल होईल. तर आपण रिफ्रेश न मारता आपण वेट करायचं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता इथं स्टॅटस सक्सेस दाखवत आहे आणि खालती रिझल्टसुद्धा दाखवत आहे. Your Aadhaar number, जो काही आधार नंबर असेल तो त्याचे शेवटचे 4 अंक दाखवत आहेत आणि successfully reseeded from Maharashtra Gramin to Bank of Maharashtra account number, जे काय अकाउंट नंबर आहे तो इथं दाखवत आहे. तर इथं आपलं आधार सीडिंग हे झालेलं आहे. जर काही कारणांमुळे जर अनसक्सेस झाला तर अनसक्सेसचा तुम्हाला मेसेज दाखवेल, इथं सक्सेस दाखवत आहे तिथं अनसक्सेस असं दाखवेल आणि खालती रिझल्टमध्ये कोणत्या कारणामुळे हे रिजेक्ट झालं किंवा कोणत्या कारणामुळे आधार सीडिंग झालं नाही ते तुम्हाला रिझल्टमध्ये दाखवेल. समजा जर तुमच्या आधार कार्डवरती नाव आणि बँक अकाउंटसोबतचं नाव जे आहे ते वेगळं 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 आहे, म्हणून त्याच्यामुळे सुद्धा रिजेक्ट होऊ शकतं. तर तुम्हाला इथं रिझल्टमध्ये दाखवेल ते की कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आधार सीडिंग घरी बसल्या करू शकतो. तर जर तुम्हाला चेक करायचं असेल की तुमचं आधार सीडिंग झालेलं आहे का नाही, तर या साईडला बघा होमच्या खालती आपलं आधार सीडिंग डी सीडिंग होतं, त्यानंतर अकाउंट डिटेल्स होतं, त्याच्या खालती बघा आधार मॅप स्टॅटस ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आधार सीडिंग स्टॅटस चेक करू शकता. त्यानंतर आधार मॅपिंग हिस्ट्री, मागचे कोणत्या बँकेसोबत तुमचं आधार सीडिंग झालं होतं ते सुद्धा तुम्ही इथं जाऊन चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या साईटवरती येऊन तुमचं आधार सीडिंग करू शकता. तसं तुमची मॅप झालेलं आहे की नाही ते स्टॅटस चेक करू शकता. तसंच आधार मॅपिंग हिस्ट्रीसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर I hope मित्रांनो हा व्हिडिओ बघून तुम्ही आधार सीडिंग केलं असेल. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.